नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आम्ही गेलेलो पांग्रडला आणि ऑन the way असतानाच मला यशचा फोन आला आणि मला तो बोलला की आम्ही नदीवर आलो आहोत, तर तुम्ही घरी जायच्या आधी इथेच या. तर आम्ही तिथेच उतरलो आणि गेलो नदीवर.
ते नीट धर, त्यावर टाकते नाही तर.
कपडे गो गार्गी.
येता तिकडे खाली जाऊन तिकडे वर जाऊन बस.
ए बाबा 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 बाबा, डायरेक्ट आंघोळ होत.
मोबाईल सकट.
मोबाईल सकट नाही तर काय.
उतर खाली.
हे शाळेतूनच येईल. हैसून उडी घालू गई होती तुम्ही. होय हो, पुढेच जात नाही.
माका येत नाही.
धावत यायचं, 10 पर्यंत उडी मारायची.
होय होय, हैसून उडी टाकू गई रे.
खोल वाढलाय काय रे?
उली घालू उली.
मरेल पुढची.
ई.
हो, म्हणजे घरातलो.
ए घाल तू हैसून उडी.
मी इथून फुटावरून पडलं पडलंय, तिथून लागला, माका समजा नाही तर लागला. वरच येत नाही तर खाली म्हणजे लागला मजबूत. होय, होय. लहान असतो ना, काय समजत नाही, तिथं लागला म्हणजे खाली इलं, हय येऊन गप बसलोय गप.
कोणाक जाग करूक नाही.
धोंडे बघायचे नाही, धोंड्याला जाऊन ठोकशी.
यश, ते पण तिथे दगड आहे तर लागतील.
कोण बोललो?
एवढे बुटका.
बापा या शिकवायला खाली.
शर्यत लावा तिथून, तिथून शर्यत.
1, 2, 3 स्टार्ट. तर रेसिंग सुरू झालेली असा आणि अमित दादा असा पुढे, बघू कोण जिंकता. पदलो रवलो मागे आणि पदल्यान जोर मारलेलो असा आणि पदलो गेलो पुढे.
पुढे पदलो मध्ये मध्ये हात टेकत टेकत जाता. बघू अमित दादा आडे बघू नको, पुढे जा पुढे जा पुढे जा पुढे जा. आणि अशा प्रकारे पदल्यान बाजी मारलेली आणि पदलो जिंकलेलो हा.
पदलो जिंकलो पदलो.
आयताच आयतासा.
यो अरे
यो अरे पण
डुबका येतोय, पाणी खाता.
पाणी खाता.
ही परी बघ परी.
ही कोण? परी.
ही परी बघ.
गार्गी हाक पण मारूक नाही तू माका. माका हाक पण मारूक नाही.
कान तिथे खोल आहे.
जा जा.
तिथे खोल आहे, मी काल गेलो पूर्ण खाली.
कसं कर हे बघ आणि पाय मार.
टाकले खालचे.
पाय मार, पाय पाय मारणे हात.
थांबा, दगडावर उभं तर राहून दे.
गेलो.
तो बघ, तो बघ, तो बघ. तेवढं खोल आहे.
जास्त माझ्यापेक्षा वर जातो.
बापरे.
त्यापेक्षा उडी मारली.
मासे नाही.
महेश, पाण्यात काय केलंस? पाण्यात काय केलं?
पोहता येतं? पोहता येतं काय?
सू केली.
ऐकातच नाही.
ए पेवा घेता काय? पेवा घेता? हा.
हा आहे झरा, ज्याला वर्षाच्या 12ही महिने पाणी असतं आणि त्यामुळे या नदीलाही वर्षाच्या 12ही महिने पाणी असतं आणि ही 12ही महिने वाहत असते. अशा प्रकारे पाण्यात बोकळान झालेलाच आणि आता लागली आहे जोराची भूक. तर आम्ही जातो घराक आणि तुम्ही बघा माझो व्हिडिओ आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.